की भाजपचे आमदार जयंत पाटलांवरती एकदम खालच्या पातळे बोललेले आहेत मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब जे सांगतात की भाजप हा सुसंस्कृत सु, सुसंस्कृत पक्ष आहे पण मला असं वाटतं की त्यांनी विचार करावा त्यांच्या आमदारांचा की ते काय बोलतात आणि कोणावर बोलतात त्यांनी आत्तापर्यंत पवारसाहेबांवरती पण टीका केलेली आहे खालच्या पातळीला जाऊन काल तर त्यांनी अत्यंत खालच्या निंदनीय प्रकार थोडक्यात त्यांनी अशी भाषा वापरलेली आहे की आज आम्ही त्याचा निषेध करतो आणि थोडक्यात मंगळसूत्र जयंत पाटील नेहमीच म्हणतात की मग मी मंगळसूत्र चौराच्या नादी लागत नाही मला असं वाटतं त्यांनी त्यांची पातळी काय ते बोलतात काय आपली किंमत किती आणि आपण बोलतो कोणावर याचा विचार करून त्यांनी बोलावं आणि ब भाजपने अशा आमदारांना कशासाठी सांभाळले कशासाठी त्यांनी ठेवले थोडक्यात म्हणतात ना की तुमची किंमत काय आणि आपण बोलतो किती आणि किंमत किती आहे आपली हे त्यांनी त्यांची थोडीशी विचार करून पातळी ठेवून बोलावं आपण बोलतो कोणत्या माणसावर तो माणूस कोण आहे याचा तरी विचार त्यांनी पडकरांनी करावा मला असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे माजी महाराष्ट्राचे अध्यक्ष पाटील साहेब यांच्यावर एक भारतीय जनता पार्टीतला आमदार ज्याचं नाव घ्यायला सुद्धा आज आम्हाला डोक्यात त्याचा राग येतो कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं गेलं त्याच्या सर्वांना आपला व्यवस्थित पद्धतीने न्याय हक्क मांडण्याची मांडण्यासाठी ज्या घटना घटना गा, लिहून दिलेल्या आहे त्याऊ चाऊ बघायला बघते आणि स्वतःची इमेज त्यांच्या पक्षात लाळ चाटल्यावर चाटायला बघते त्याच्या निषेधार्थ आज आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार मनसर या ठिकाणच्या ऑफिसच्या समोर या, या विकृत बुद्धीला जाहीर निषेध करण्यासाठी आज पक्षाच्या वतीने सर्वजण जमलेलो आहोत ही व्यक्ती ही आज आजपासूनच नाही बोलत अनेक दिवस झाले आज आमच्या पक्षाच्या पक्षाचे देशाचे नेते माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्यावर बी टीका करते सुप्रियाताई सुळेन व रोहितदादा पवार आणि आज जयंत पाटल बा पाटील साहेब यांच्यावर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे किती दिवस सहन करायचं म्हणून आम्ही आत्तापर्यंत त्यांच्यावर काही बोललो नाही कारण की चला लोकशाही आहे लोकशाही आहे पण लोकशाही हा व्यक्ती मनोरुग्ण असन अशी आम्हाला शंका आहे कारण की एखादा आमदार जो जर तो आपलं आम विधानसभेत जाऊन प्रश्न मांडत असन आणि तोच आमदार एका दुसऱ्या पक्षाच्या आमदाराला त्याचा जन्मता संशय निर्माण करीत असं तर हा कमी शिकलेला आमदार हा निकृष्ट दर्जाचा आमदार हा काही जनतेच्या कामाचा नाही त्याचा निषेध करण्यासाठी आज जमलो आहे हे असा एकच आमदार नाही तर त्यांच्या पक्षामध्ये दुसरा एक आमदार आहे निलेश राणे किंवा चित्रा चित्रताई वाघ ह्या सुद्धा आमच्या सुप्रियाताईंबद्दल अशा चुकीचं स्टेटमेंट देतात अहो त्या पक्षात तुम्ही खाल्लं जोपर्यंत खायचं खायला भेटत होतं तोपर्यंत तुम्ही ते पोट भरून खाल्लं आणि आज त्या पक्षाच्या विरोधात बोलता आणि नितेश राणेंनी त्यांच्या वडिलांना विचारावं काँग्रेस पक्षांनी तुम्हाला काय नाही दिलं शिवसेना पक्षाने तुम्हाला काय नाही दिलं आज बी जे पीची सत्तेची लाळ चाटायला भेटती म्हणून आम्हाला हिंदुत्व आणि हिंदुत्व विरोधी बोलता आमच्या नेत्यांना टार्गेट करता हे कधी बी आम्ही ऐकणार नाही आज ठीक आहे आज आम्ही कमी संख्येने उपस्थित झालो असून पण याचा अर्थ वेगळा घेऊ नये त्यांनी पुढलं पुढलं आंदोलन आम्ही हायवे आडू आम्ही जिल्ह्यावर करू पण इथून पुढं ही तुम्हाला बुद्धी न न येऊ हीच आम्ही प्रार्थना करतो आणि याच्यातून एवढं सांग सांगणं आमचं की तुम्ही जेव्हा जेव्हा असं बोलता तेव्हा तेव्हा आम्हाला एक संशय तुमच्या पक्षाचे नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तुम्हाला बोलायला लावलंय कारण की त्यांच्या गृह आहे गृह खातं असताना सुद्धा तुम्ही वारंवार विरोधी पक्षातल्या नेत्यांना टार्गेट करता आणि त्यांची इज्जत घालवण्याचं काम करता हे लोकशाही लोकशाहीला काळिंबा पोचवणार हे चाललेलं आहे त्याबद्दल या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो थांबतो धन्यवाद गोपीचंद पडळकर जो आमदार मंगळसूत्र चोर ज्याने त्यांच्यात पडळकरांची जमीन लुटलेला गुंड प्रवृत्तीचा मागच्याच महिन्यामध्ये आमच्या विधान विधान भवनामध्ये गुंड लावून आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्याला जिल्हा ठाणा जिल्हा अध्यक्षाला मारहाण करण्यात आली तोच हा पडळकर जो आदरणीय पवार साहेबांवर बोलतो आदरणीय आमदार रोहित पवारांवर बोलतो आदरणीय आज आद जयंत पाटील साहेबांवरती बोलला तोच हा पडळकर ज्याची वृत्ती नीच प्रवृत्तीची आहे तो खालच्या भाषेत बोलतो तो इतरांना तुच्छ लेखतो हा जो पडळकर आहे यांनी विरोबाच्या शक्ती घेतल्या विरोबाच्या शक्ती घेऊन त्यांच्याच लोकांचा गात्याने केला हा हा तो पडळकर हा मुरमचोर पडळकर यांनी लोकांवर तहसीलदारांवरती हाच तो पडळकर गाडी घालणारा जत सांगोल्या मधला या पडळकरांचा आज जयंत पाटील जयंत पाटील साहेबांवरती बोलण्याचा अधिकार कला आई आई त्याला नव्हता तो त्याच्या आज जयंत पाटील साहेबांच्या आईवाडलां बोलला आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो इथून पुढे जर पडळकर बोलला तर राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशच्या वतीनं त्याला चोप दिस इथं सांगतो मध्ये पडळकराला सद्बुद्धी देव इथून पुढे त्यांनी चांगलं बोलावं नाहीतर प्रदेशचे कार्यकर्ते पक्षाचे कार्यकर्ते पक्षाचे नेते इथून पुढे त्याची खैर ठेवणार नाही जाहीर निषेध होश पडत करश माओ सरकार होश म्याव मंगळसूत्र चोराचा निषेध असो मंगळसूत्र चोराचा निषेध असो जतच्या चोराचा निषेध असो raja ishelo jachha manga sutra zorata ishelo hai hai Kodalkar. hai hai ya <coughs> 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 सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी चाळीस बंगला मंदिर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क साठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट